Planet, uh, Venus planet is placed between the between the Earth and
vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय चाललंय मग? माझी चालली बघा स्वयंपाकाची तयारी. मी काल दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, आळूची पानं आणली होती, तर काल मला काही दुपारी करायला वेळ भेटला नाही. मी रात्री या वड्या बघा, रात्री उशीर झाला मग त्यामुळं मी रात्री काही हे नाही केलं, रात्री फक्त उकडून ठेवल्यात. आणि मग आता उकडून थंड करून त्याला फ्रीजमध्ये ठेवल्या आणि मग आता काढल्या बाहेर. आता मुलांना तळून द्यायच्यात. बघा कसे रोल आले. पानं खूप मोठी मोठी होते आणि ते कसं छोटे छोटे पानांचे छोटे रोल होतात, ते मोठे मोठे होते. आणि त्या वड्या उकडून ठेवल्यात, आता तळणार. तर ह्याच्यात मी काय काय टाकले, चण्याची डाळ भिजवून वाटून त्याच्यात थोडंसं बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ थोडंसं घट्ट व्हायसाठी टाकलं आणि बनवल्यात. कशा बनल्यात बघा. तळल्यावरती नंतर व्हिडिओ नक्कीच टाकणार आहे, तोपर्यंत बघा हे कसे झाल्यात. आणि कोणाला रेसिपी बघायची असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी रेसिपी पण दाखवेन पुढच्या वेळेस. कशा वाटल्या वड्या? आवडल्या तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.